चला तर मग सृष्टी सौंदर्याच्या सफरेला. तर आपण आलो आहोत कर्नाटकमधील कूर्गमध्ये. आपण अनुभवतोय सूर्यास्ताचे काही क्षण, पण त्या क्षणांमध्ये क्षण काही काळाचेच आहेत, अर्धा तास, एक तास, पण त्या क्षणांमध्ये विविध रंग आपल्याला जे आकाशात दिसत आहेत त्याचा आनंद आपण घेऊया. सूर्य मावळतीला चाललेला आहे, पण जातानाही तो अस्त होतोय म्हणून त्याचा आपल्याला त्रास नाही होत आहे. तो काय करतोय तर आपल्याला मी उद्या परत येणार आहे हे सांगण्यासाठी आकाशामध्ये विविध रंगांची उधळण करतोय. हिरव्या रंगाची झाडं मनसोक्त डोलतायत, कारण थोडंसं वातावरण पावसाळी आहे. आकाशात विविध रंगांची उधळण झालेली आहे. भगवा आहे, केशरी आहे, हिरवा आहे, निळा आहे, राखाडी आहे. आणि खालती बघा डोंगरांच्या ज्या लाईनी तुम्हाला दिसतायत त्याही किती विविध शेडमध्ये दिसतायत. डार्क आहेत, लाईट आहेत. तर हे सृष्टी सौंदर्य आपल्याला अनुभवायचं असेल, आपल्या नजरेमध्ये, आपल्या हृदयामध्ये त्याला साठवून ठेवायचं असेल तर आपल्याला प्रवास हा केला पाहिजे. आणि तो प्रवास करताना निसर्ग आपल्याला जे देतो आहे ते आपण घेतलं पाहिजे, नाही का? मला तरी असंच वाटतं. आता काही काळ पक्ष्यांच्या आवाजाचं बॅकग्राऊंड म्युझिक आपण ऐकूया आणि ह्या सूर्यास्ताचा आनंद घेऊया. आता दिसणारं दृश्य आहे ते तुम्हीही अनुभवा की सूर्य त्या दोन ज्या पानांच्या फांद्या होत्या त्याच्यामध्ये गेला आहे आणि तो जसं कोणीतरी एखाद्या प्राण्याने आपलं तोंड उघडलेलं आहे आणि तो त्या सूर्याला गिळंकृत करतोय की काय असं वाटतंय, परंतु ह्या तर झाडांच्या फांद्या आहेत. तर निसर्ग आणि कॅमेरा आणि आपली विचार करण्याची क्षमता ह्याचा हा सुंदर मिलाप तुम्हाला आवडला असेल असं मला वाटतं.
जसा जसा सूर्य अस्ताला चालला आहे तशी तशी झाडांची पण वेगळीच हालचाल आपल्याला दिसते आहे. कदाचित ते झाडही म्हणत असेल की त्याला टाटा करत असेल, नाही का? बघा तुम्ही त्याची झाडांच्या पानांची हालचाल अनुभवा, तुम्हाला दिसेल त्या व्हिडिओमध्ये. तर झाडही बहुतेक सूर्यदेवाला टाटा करतायत असं मला वाटतंय.